शेवटचं या ठिकाणी नाव आलेलं आहे की ते नाव म्हणजे असं आहे की त्या व्यक्तींची गाणी शिंदेशाही परिवाराने खूप गाजलेली आणि शिंदेशाहीचं पहिलं कॅसेट सोन्याची उगवली सकाळ, त्या कॅसेटमध्ये सहा डिसेंबर छप्पन साली असेल, किंबहुना माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमणा असेल, मिलिंद दादांनी गायलेलं परत पुन्हा हिट गायलेलं गाणं मी जगेन तरी या समाजासाठी, असे अनेक शेकडो गाणी त्यांची मिलिंद दादांच्या मुखातनं अजरामर झाली आहेत. असे कालेनंद चिकुपिपळकर दादा उपस्थित झाले आहेत, तर ते देखील आपली श्रद्धांजली समर्पित करतील. आणि कृपया वाद्य वाजवणाऱ्या कलावंतांनी कलामंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. मला हात द्या ना, खालून केलं असं चाललं असतं.
हो, माणसाच्या जीवनाचे आयुष्यातील दिवस झरझर निघून जातात. माणसाच्या आयुष्यातील जीवन दिवस झरझर निघून जातात, मात्र त्यांना हजारो लोक भेटून जातात, पण माणूस गेल्यानंतर त्याच्या फक्त आठवणीच शिल्लक राहतात. आता दिनकरबद्दल बोलायचं जर झालं तो थोडक्यातच बोलेल मी, माझ्या रेकॉर्ड ऐकले असतील, पण दिनकरने गायलेलं जी कॅसेट रेकॉर्ड आहे त्याने भरपूर गायले, पण थोडक्यात एक सांगतो मी. भीमा तुझ्या नेतृत्वाखाली मला ते अर्पण पाहिजे, भीमा तुझ्या नेतृत्वाखाली मला ते अर्पण पाहिजे, अरे अंतस्थानी निळ्या झेंड्याचे माझ्यावर कफन पाहिजे. रुसवा नाही माझा कुणा, हे मामाचा मुलगा माझा आणि मोठा मिलिंद दत्त आणि दिनकर माझा. रुसवा मी माझ्या शेवटच्या श्रद्धांजली वाहत.
दादांच्या भावना या शिंदे परिवाराप्रती खूप मोठ्या आहेत की त्या शब्दात व्यक्त होत नसल्यामुळे या ठिकाणी कालेनंद दादांनी आपल्या शब्दांना पूर्णविराम देऊन आपली श्रद्धांजली दिनकर शिंदे यांना समर्पित केली आहे.